उबाठा आणि मनसे एकत्र.
साहेब, उद्धव ठाकरे म्हणतात महाराष्ट्राच्या मनात असेल ते होणार आहे. महाराष्ट्राच्या मनात असेल ते होणार आहे.
आणि आम्ही तर
आमची महायुती मजबूतीने लढणार आणि महायुती मजबूतीने जिंकणार.
ठाकरे युती होणार आहे.
सर, आपण म्हणालात डेव्हलपमेंटचं सरकार आहे, तुम्ही म्हणालात डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट, पण पीएमआरडीएचा साधा डेव्हलपमेंट प्लॅन अजून आलेला नाहीये. जे होतं ते हायकोर्टात गेलं, बंद झालं.
पीएमआरडीएचं हायकोर्टात आम्ही लवकर एक्सपिडाईट करू, मेन्शन करायला लावू आणि लवकर ते पीएमआरडीएचं देखील डेव्हलपमेंट प्लॅन जो आहे तो मंजूर आता हायकोर्टात आम्ही मेन्शन करून घेऊ आणि लवकरच पीएमआरडीएचा हे आपण.
अंदाजे केव्हापर्यंत होईल?
महानगरपालिकेचे रस्ते अजून झालेले नाहीयेत, पावसाळा सुरू आहे, रस्त्यांवर मोठ्या खड्डे, अपघात होतात, पुण्यात ही परिस्थिती आहे.
आयुक्तांना मी आता भाषणात पण सांगितलं आणि त्यांना मी मगाशी सांगितलं की खड्डे पुण्यामध्ये जे आहेत दिल्ली सिटीमध्ये लोकांना त्रास होऊ नये, खड्डेमुक्त प्रवास पुणेकरांचा झाला पाहिजे, यासाठी युद्ध पातळीवर काम होईल.
आंबील ओढ्याला तुम्ही भेट दिलेली होती, आंबील ओढ्याला तुम्ही भेट दिलेली होती, सरकारने 200 कोटी रुपये मंजूर केले होते, पण ते 200 कोटी न मिळाल्यामुळे महानगरपालिकेने निविदा पुन्हा रद्द केलेल्या आहेत. म्हणजे ओढ्याला जी सीमा भिंत तुम्ही बांधणार होता.
मी पाहून घेतो आणि लोकांच्या फायद्याचं जे आहे ते आपण करू.
समृद्धी हायवेला फक्त तुम्ही आणि सीएम होता महापालिका निवडणुकीत, पण कोणी गायब होणार आहे का की सगळे एकत्र असणार आहे?
अरे बाबा, महायुती म्हणून आम्ही विधानसभा निवडणुका लढलो, महायुती म्हणून विधानसभा निवडणुका आम्ही जिंकलो आणि 2.5 वर्षाचं मागचं जे महायुतीचं काम होतं त्या कामाची पोचपावती विधानसभेच्या निवडणुकामध्ये लोकांनी दिली आणि लँडस्लाईड मॅन्डेट लोकांनी दिलं. त्यामुळे महायुती म्हणूनच या पुढच्या निवडणुका ज्या आहेत लढू आणि जिंकू.
उबाठा आणि मनसे, उबाठा आणि मनसे एकत्र येण्याची, उबाठा आणि मनसे एकत्र. उबाठा आणि मनसे.
तुमचे मंत्री वारंवार आरोप करतात की अजितदादा निधी देत नाहीत. आता सामाजिक न्याय विभागाचा देखील निधी वळवलाय.
अरे बाबा, आम्ही त्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री स्वतः, मी आणि अजितदादा, हा आम्ही विषय आमचा अंतर्गत विषय आहे, त्यामुळे त्याच्यावर कुठेही वादविवाद करण्याची आवश्यकता नाही आणि विकासासाठी पैसे लोकांना मिळतील, त्याच्यामध्ये कुठेही आम्ही काटकसर करणार नाही.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.